हाय गाईस, तर अ, अचानक भयानक प्लॅन झाले. कुठे चालले हो, काय चाललं मला काहीच नाही माहिती. आणि मी चालले ताईसोबत. सुष्मिता ताई हाय. कुठे चालले हो आपण ताई?
तुझ्यासाठी सरप्राईज आहे.
<laughs> हे बघा असं आहे, म्हणजे कुठे चाललंय हिला माहिती आहे. माहिती आहे ना तुला काय झालं?
हा, मला माहिती आहे.
मग मला नाही सांगणार.
नाही सांगणार.
आता जाऊन बघूया.
निकीला अशाच अवतारात उचलले.
हा ना, हे बघा अशीच चालल्यावर काहीच नाही काहीच नाही, डायरेक्ट निघल्यावर. आता जाऊन बघूया कुठे चालल्यावर आणि तिकडे काय काय असणार आहे. आणि आमची ताई, आम्ही सगळी मजा करणार आहोत तिकडं. चला, ऑलरेडी आमची गँग तिकडे पोहोचली, चिल्लर पार्टी पण पोहोचले, आई वगैरे पोहोचले. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सुनसान जागेवर आणले मला या लोकांनी आणि बघू शकतात किडनॅप तर सोड, पण इकडे काहीच दिसत नाही.
किडनॅप केलंय.
नक्की सरप्राईज आहे का काय आहे ग
तुला जंगलात नेऊन सोडायचे.
बाबा? काहीच नाही इकडं. आता बघूही नाही काय आणलंय, काय काय दिसतंय इकडे खरा. चला आता बघतो. दीपेश दा नीट जाऊन येऊसाल ना
हम्म. बरोबर, तुला नाही पोचवतो होता.
बाबा? यांचा काय वेगळाच चाललंय.
ए, हिला नेऊन सोडू तिथे जंगलात.
हा ये क्या बोल गई,
नायगावचं ओझं कमी होईल.
असा मारीन ना. अरे करा, अरे माणसं दिसली, माणसं दिसली.
हम्म.
नाईस, कुठेतरी राहिला. कब खोलेगा ये दीवार? अ, नाही दीवार नाही. वाव भारी आहे ना.
सेम सांगो चांगले कलर सांग.
हाय कर, हाय इशू, हाय कर अमो, हाय कर अमो, हाय कर, इकडे येऊन हाय कर. थांबा थांबा. हाय हाय गाईस, ये.
हाय गाइस, हम आया या गार्डन मध्ये.
हा ये खाली ये. ये तू ये तू ये तू ये, तू ये.
चला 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 ईशानी.
ये.
मैं झूले में बच्ची है आई.
हा कोण? आई झुले भेटे. हाय आई, नमस्कार, कसे आहेत?
हाय, मस्त.
मला काहीच सांगितलं नाही बघा, कशा अवतारण आणले आम्हाला.
आम्ही पण अचानक आमच्या दादाने प्लॅन केला, आम्ही डायरेक्ट निघालो.
हा ना दादा, अचानक भयानक प्लॅन. तू मग क्या खाओगी?
और मैं कांगी कहती है.
ओके, आता पूल मध्ये पोहली ना तू?
मैं नीचे में
मी
ही बघ, ही पागल
मोमबत्ती.
काय व्हिडिओ काढला मी दादाचा तिचा.
झाली. हाय बोला, हाय बोला आम्हाला, हाय बोल, हाय बोल. ए हाय, इकडे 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 इले जो. हा हाय फ्रेंड्स,
हम चाहिए
तुम्ही चालले कुठे फिरायला? Hi friends,
Bye friend.
हत्तीच्या खांदे पत्ती लावाला.
hi friends.
आम्ही चाले फिरायला बोल. कुठे? तर बघा आता आम्ही जिकडे राहणार आहोत तिकडे चाललो. काय चालवलं काय माहिती. आई नक्की होच आहे ना आपला विला? चला चला. वाव भारी आहे. आता नुसतं फोटो काढायचा ना. आई आई इकडे बघा जरा. आई लाजते. हाय.
हाय.
तर या बघू शकतात. आम्ही दादा जा रे हो, बाय बाय. आणि बघा आता हे पूल पण आहे, पण आम्ही पूलमध्ये रात्री मजा करणार. इकडे आमचे जतीन दादा एकदम असे रिलॅक्समध्ये मजा करतायत.
दीपेश नाव आहे, दीपेश माझं.
अ सॉरी,
जतीन करून टाकले यांनी माझं बारसं केलंय.
तुझा बारसा घेरून टाकले आम्ही. कसं वाटतं आहे येऊन?
जाम शांत वाटायला लागले आज.
फुल माइंड असा फ्रेश झाला ना.
हा माइंड फ्रेश झालंय आता. माइंड पुढे सकाळी काय बघायला भेटेल बघू.
पण आपण सकाळी खरा बघायला भेटेल आपल्याला. बघूया सकाळी असे पूर्ण ग्रीनरी वगैरे बघायला भेटेल. किचन आहे. आम्ही इकडं आता किती दिवस आम्हालाच नाही माहिती. आई हे घेऊन जायचं का आपण?
ते काय ओन ओन इंटरनॅशनल ओन आहे इकडचं ओन इंटरनॅशनल.
आ
बघ गरम होते का?
<laughs> आई आमची एक्सपेरिमेंट करते. बारक्या पोरींचा दूध बीत गरम करीत लावले. आई बोलते इंटरनॅशनल ओव्हन दिले. आई काही समजतंय का?
चालू
ए पिंका ताई फ्रेंड आहे ना तू? ईशानी माझी फ्रेंड आहे ना? ईशानी
दूध अशा प्रकारे गरम झालं
हा. तर आई आईने अशा प्रकारे इंटरनॅशनल ओव्हन मध्ये दूध हा गरम केलेला आहे.
विदाऊट काच.
आई वायफायचा काय सीन आहे? आई वाय आई वायफायचा पासवर्ड सांगते डायरेक्ट.
कॅपिटल आहे one one two two
<laughs> दादा आईकडून वायफायचा पासवर्ड घेतोय.
four four.
आई शपथ. आई सॉलिड एक्सप्लोअर करून ठेवला तुम्ही.
त्याची जास्त गरज आहे वायफायचं.
<laughs> हिने वायफाय पण दिला. तर ह्यो बघा यो पण वरचा हॉल ना. आता आम्ही चाललो. यो माझा आणि सुष्मिता ताईचा रूम. आणि इकडे आहे आमची बाल्कनी. वाव बाल्कनी बघा एक नंबर. चलो आज मजा करेंगे गाईज. आमचा बाथरूम बघा. इकडं आंघोळ बिंघोळ करायची. चला भारी आहे रे बघा.
Happy birthday to you, happy. अरे वा, इशूने खाला पण.
Happy birthday Vamika.
Amayra कापतच बसले. ए आई, कोणाचा बर्थडे आहे? आई, कोणचा बर्थडे?
खोटा खोटा.
खोटा खोटा birthday.
May God bless you.
कोणाचाच बर्थडे? निसा खोटा खोटा बर्थडे. अमायरा, पार्टी चालू आहे. हम्म? यांची दोघींची पार्टी टेबल खाली झाली. इशू, ईशानी,
ममता आपली बेजे कुठे?
तुमची पार्टी चालली.
आपली बजे
हॅपी बर्थडे तिकडे आहे, देते तुला हॅपी बर्थडे.
केक कापूया.
आई, आमचा उपवास आहे ना, आम्हाला लोक चिकन खाऊन दाखवतात. आई, आपल्याला कसली पाहिजे?
ही बघ कसली डाळ, शेवभाजी आहे तशी नाही.
आई आणि मी व्हेज आहे.
नो, ती पण, ही पण, माया पण आहे.
अच्छा, तिथं मायाताई पण व्हेज आहे का? व्हेज वाले लोकांना कसे चिकन वाले खाऊन दाखवतात.
पिंकी, आमूला भरव, आमूला दे, इला पण दे, इशू दे.
सुष्मिता ताई, कशी खा. हा खा, हा हा हा.
ए आमू.
की बघा इशू बाबा, ईशानी बाबा.
लॉलीपॉप माहिती ठेवशी.
मी, आई आणि या ताई आम्ही सगळी व्हेज आहो.
मी पनीर खाते.
आणि ही बघा, ही आमची गँग नॉन व्हेज आहे. ती बघा कशी खाते. इशू, इकडे बघ. हा, का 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 खा बाई, तू खा. सुष्मिता ताई, काय आहे त्याच्यामध्ये?
थंड नाही मागवलं थम्सअप नाही.
चिकन हंडी.
काय
हे बघा गाईज, आमचा कोल्ड्रिंक संपले. ईशा, ईशानी पी कोल्ड्रिंक, पी थंडा पी. हा बघा बघा, व्हेरी गुड, व्हेरी गुड, मस्त मस्त मस्त. हे बघा ना कशी करते. चल चल, पागल झाली. हे घराला तुमचे उंडरे
मला मला कुंडी बोलते.
उंडरी उंडरी उंडरा उंडरा.
कुन कुनल्या कुनली
नाही, उंडरी बोलते.
काय बोलली मी तुला? उंडरा बोलली, उंडरा. जा घरा जा.
तू उनली बोल.
दी.
उन उंडरी
मारू तुला?
ते मामा बघ ना,
बघ ना.
काय करू तुला?
बघ ना.
मारू तुला?
उंडरी उंडरी ईशानी, उंडरी
मारू?
ते बोलली नको ना, डॅडी लाचणे.
उंडरी उंडरी. माझी मम्मा आहे बघ, माझी मम्मा, माझी मम्मा, मम्मा. यो माझा मम्मा आहे, यो माझा मम्मा.
काय घेतोय?
उंडरी.
माझ्या मामा घेतोय, माझ्या मामा घेतोय.
मम्मी.
आ, आमची गाडीची ए आपल्या गाण्याचं जर झलक दाखव फक्त तीन चार सेकंड, कारण की कॉपीराईट पडतो गाईज. आता आमची पार्टी खरी ऑन होत चालली. येस, आता आम्ही इकडे थोडंसं कोल्ड्रिंक खाणार, पिणार आणि नाचणार. बंद कर. सॉरी, गाईज, आपले बारा वाजून गेले
बारा वाजायला एक मिनिट आहे आणि ते ताट सजवायची जाम घाई झाली हिला.
आणि आमची हे भेजा आहे ना,
हम्म.
तर यो आहे कन कणाचा भेजा आहे
कणाच असते भेजा?
सांग ना.
बकऱ्याचा आहे.
बकऱ्याचा भेजा आहे का? नाही रे, असं कोण पण
मग कंचा भेजा खातो तू?
बघू आता. गाईज, भूक लागले. कवा बारा वाजता ना कवा घशेन माझे मावरा जाते तर असा झालता मला. थांबा, वाटी बिटीची पण सोय केली. बंदर सगळं काय पुस्तकाला पण घेतं का आता? थांब गाईज,
बारा बारा वाजले.
किती वाजले आणि बघूया आपण. अजून एक मिनिट झालाय, आपला उपवास खपला राडा. चला आता जेवूया. बंद कर. अतिशहाणा माणूस बघा. दीपेश, काय केले तुम्ही?
तेच झाले.
कंटेनर सगळं त्याने भात लावले. होल ना, नक्की खावायला भेटेल ना?
बोल भेटेल तुला. आता तुझा उपवास संपलाय म्हणजे तुझी सोय करायला लागेल.
पाहुणे हो ना मी, एक तर नवीन आहो.
आले.
अशा प्रकारे दीपेशचा प्रयोग फेल गेलाय.
हे चाललाय बघ.
जल्ला बघा, स्मेल आला ना. मी बोललो ना स्मेल आला.
दुसरा चालू झालेला आहे.
प्रयोग दुसरा, भात टाकला बाउलमध्ये, कारण का आमचा कंटेनर जल्ला.
कंटेनर जळलेल. चल चालू कर, चल पटापट, बुक लागले.
थर्टी सेकंड ना, दोन वर.
दोन हा एक वर ठेव, दोन वर ठेव. बस बस बस.
गाईज, बघूया आता आमचा भात होतोय का नाही गरम. फायनली आमचा कोणता भेजा आलाय रे? पनीरचे. कोण कुठे आहे रे भेजा? गाईज, यांनी ना मला पनीरची भाजी खायला लावले भेजाच्या जागेवर.
पनीर भेजा.
भेजा आता आणून देत आहे ना. सेव्हन्टीन प्रो मॅक्स घेतली. दादा, यूज करतो का तू? कुणाल दादा, यूज करतो का फोन?
मम्मी, तुला माहिती आहे ईशानीला नाही बाईक घेऊन गेले उल्पेश.
मी घेऊ का मग? घेऊन जाऊ का? काय झालं इशू? Good morning. आता कुठे चालली तू? स्विमिंग पूल मध्ये?
मामा.
ए इशू, तू स्विमिंग पूल मध्ये जाणार? मी येऊ?
नाही.
थांब, चल आता मी पण आहे ना तुला डुबवणार मी.
नाही.
येस येस.
नाही.
गुड मॉर्निंग ताई. ताई, काय झाला? हा, असं आहे. पाऊस येऊन गेला वाटते ना बाबा. हा, भारी वाटते ना. फुल आहे बघ, बोलतो फुल मध्ये कोण नाही, नुसता फुल आहे. हे बघा, हे भारी झालंय क्लायमेट बघ ना.
गाई सकाळी सकाळी उठलं नाही आणि मला फोटो काढायला लावले.
सकाळची सुरुवात सकाळची सुरुवात फोटो काढायला झालेली आहे.
म्हणजे आता तुझा पण बदला होणार आहे जेव्हा मी फ्रेश होणार तर तुला हैराण करणार आहे. ब एक एक फुलासोबत एक एक झाडासोबत फोटो काढायचे.
बघ ना, क्लायमेट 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 मस्त झालेलं आहे.
आणि बघू शकता तुम्ही की इकडे पाऊस येऊन गेला ना, क्लायमेट एवढा भारी झालाय की सांगूच नका. आणि फायनली आम्हाला इकडे कोणतरी दिसलाय, नाहीतर इकडे कोणीच कोणाला विचारत नाही ना, कोणीच कोणाला आहे नाही. आणि क्लायमेट एवढा भारी झालाय. हे बघा फुल बिल. अरे बारक्या काय, चला आता बारकी लोकांची वाट लावूया थोडीशी. मॉर्निंग.
Good morning.
काय खाल्लं का तू?
नाही.
का
आम्ही
अमुने कालपासून एकच कपडे घातले. शी. बोल ना, बोल ना, बोल ना.
हो.
स्विमिंग मध्ये जायचं, नाश्ता केल्यावर जा. ओके, मी तुला डुबवणार.
नाही मोठे तुम्ही मोठे बच्चे.
अमर हिला ब्लॉग मध्ये यायचं तर मला सांगते तूच भरव. तुला मीच भरू? ओके भरवते. हा <laughs> काय झालं? तोंड कला असं गेलंय मुस्कुटी सारखी. <laughs> गाई झाले सकाळ बघा, म्हणजे आमची सकाळ लेटच होत आहे. बाहेर आलं फिरता वया काय काय बघतो. चला आता जिम पण आहे इकडे, असं ऐकले, बघूया. सगळ्या क्लायमेटमध्ये याचा व्हॉइस बघा केवढा भारी येतं, भारी वाटते जाम. फुल माइंड फ्रेश झालाय. अमू कुठे जायचं आता? अमू आमची रागावले. सो गाईज, हॅलो गाईज. आणि आमची ma'am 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 एक photo please ma'am, ma'am please एक फोटो. बॉन्सर दादा कुठे चालले?
आम्ही चाललोय स्विमिंग पूल मध्ये चाललोय.
कुठे?
पूल मध्ये चाललोय आम्ही.
मग तुम्ही आता पोहणार का?
आता पोहणार, आता आम्ही मजा करणार, तुला आम्ही डुबवणार.
हा हा हा. ईशानी हाय बोल. इकडे हाय बोल. ईशानी हाय बोल. ए, ठेव रे, कौशिक बोल. ए,
सगळे एक साईड आता पलटी होले.
ए, दीपू, पोहू चल, पौरे लांब जाऊ. बस झालं.
अमायरा
ती बोलल बघ, ती बोलल. बोल हाय गाईज, बोल हाय गाईज, बोल. मला हाय गाईज.
उडी मारते डायरेक्ट बाहेर.
बस ग, नाही बोलत ती. ये चल, काय आताकडे बघा.
पलटी होला नी.
नाही ना, हाय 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 करा, हाय करा, हाय
हाय अमायरा हाय कर, ईशानी हाय कर, लवकर. गुडगल कोण आहे बघू चला.
हाय करा, हाय करा, हाय कर.
पक्का पाणी खाली आहे तिथे आलं.
ए, हिच्या अंगावर, मासीच्या अंगावर पाणी उडवा लवकर, मासीच्या अंगावर.
बघा गाईज, या बॅड गर्ल लोकांना ए फॉर माहिती नाही. A for A for apple, B for C for D for. Hi guys, सगळ्यांनी पोहायला या, पोहायला या. बस गाईज, आपण जाणार आहोत का या का नाही?
काय माहिती नाही नक्की काय चाललाय यांचा प्लॅन.
आमचा माहिती नाही. आमचा दादा ना ताईचा काय नेला तर आम्ही जाऊ, अदरवाईज आम्ही नाही जाऊ.
नाही तर नाही जाऊ आम्ही.
<laughs> आमचा आम्हाला काही माहीत नाही. बघूया आता कसा काय द्या. गाईज, हा पण कॉन्टेंट क्रिएटर आहे. तू कोणते ब्लॉग बनवतो?
आपले सगळे असेच नॉर्मल व्हिडिओ वगैरे अं, फिरताना, हळदीला
नॉर्मल म्हणजे फिरतात वगैरे, हल्दी लग्नाचं वगैरे, आपली सगळं आगरी कोली एक्सप्लोअर करतो. हा पण आपला वसईचाच आहे, वालीवचा आहे. तर दीपेश पाटील ब्लॉग्स, तर दीपेश पाटील ब्लॉग्सला पण तुम्ही सबस्क्राईब करा. आपल्या पण पद्धती तो दाखवतो आणि त्यांच्या पण काही कल्चरल आहे ते पण आपल्याला बघायला भेटेल. सगळ्यांनी दीपेश पाटीलच्या ब्लॉगला पण सबस्क्राईब करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि Vasaykarin baayला ऑलवेज फॉलो करा. आता आम्ही चाललो होतो बघा, आमच्या अमायराचा आणि आईचा फोटोशूट चाललाय.
इकडे बघ मम्मी,
स्माईल अमू बघा आमची photographer Sushmita Patil, Zee media Mumbai.
हा जरा ती बघ केवढी हसते अम्मू. वरती उचल.
So guys, आम्ही आता खानिवड्याला साईदाबा आगरी कट्टावर आलोय.
आलेलो आहे इथे. जेवण
बघूया आता ताईसांनी काय काय ऑर्डर केले.
मस्त भेटते,
चला, भारी आहे वाटतं. दादा बोलतो भारी आहे, बघूया.
टेस्ट भारी आहे यांची.
भारी आहे, भारी आहे. चॉकी दे
दोन
ते पडलं एक. आशेला चॉकी दे. तर आमची कोलबी आले, अजून काय आलं? आणि एक पाया. काय सुष्मिता ताई, <laughs>
यावी.
हा, हे काय मी
तुम्ही काय बोलता याला? आम्ही पोलकुट बोलतात.
झिंगे आणि कोलबी बसलेत खायला.
हा, व्हेज आहे, व्हेज आहे. फिश पाहिजे.
मी असं काय खात नाही गाईज,
कोलबी रे कोलबी.
काय खात नाही म्हणून नुसतं खावायला लागले.
म्हणून मी बारीक आहे.
कोलबी दे कुठे आणखी.
तिथं काय? हा,
वाव.
अमीर दादा, अच्छा लग रहा है क्या?
ए,
भारी टेस्ट आहे ना?
हा, काय सांगू?
दोन दोन ए एवढंच आहे लय.
कडक टेस्ट आहे, एक नंबर.
फिश ना, फिश घेते बघ.
दोन दोन मटन सांग.
चेंज केला.
आमचा मोबाईल पडला म्हणजे घेतला मोबाईल.
कोणी चेंज केला?
ए.
जेवण कशा लागला? हा भारी होता ना, जाम भारी होता. आता आम्ही आम्हा भारी जेवण भेटतो काय इकडे, स्पेशली पाया. आम्हाला जेवण बोल, जाम भारी होता. कसा होता?
पहिला काय कोंबडा. जेवण कसा होता? भारी होता. अगा. तुला काय आवडला?
पाया.
अमीर दादा, आपको क्या पसंद है? कोलबी. ही बघ, पार्सल पण घेऊन चालले. गाईज, खानिवड्याला कोण आला ना काय बघा, हायवेच्या बाजूलाच साई धाबा आगरी कट्टा आहे. यो कोणता रोड आहे ताई? खानिवडाच रोड आहे. तर तिकडे कधी आलात ना तर इकडे या, सॉलिड लागते. हम्म हम्म.
गर्दी पण आहे ती बघ, गाड्या लागल्या.
इकडे लोक येतच असतात. आतमध्ये सिटिंग थोडी वेगळी आहे. घरात होता त्या घराचे रूम्स त्यांनी जेवायला गेलेत, पण भारी आहे. आई, जेवण कसा होता? आवडला ना? हा,
एक सवय आहे ना आम्हाला इथे.
तुम्ही इकडेच येत असता ना?
फिक्स आहे, फिक्स आहे.
भारी वाटली आणि टेस्ट भारी होती.
हफ्त्यातून दोनदा जेवण येते.
पाय टाकून बसलेली.
फायनली आम्ही निघलो.
थांब थांब, आवाज.
आई, घरी चाललो ना आता? सुष्मिता ते घरी चाललो ना?
थांब, एक मिनिट हा का, एक मिनिट.